परिवारांनी मला आज माईक गिफ्ट केलंय, तर तुम्हाला अजून एक क्वालिटी आहे माझ्या voice. Hi guys, welcome back to my YouTube channel. माझं नाव आहे निखिल. आहे तुम्ही सगळे चांगले असतील, मी पण एकदम मजेत आहे. आजचा ब्लॉग आपला एकदम सकाळ सकाळी चालू करतोय, कारण की मी चाललो आहे जॉबला. तर आजचा ब्लॉग आपण जॉबपासूनच सुरुवात करू. तर चला, आता मी तर डायरेक्ट ऑफिसलाच भेटन. मध्ये जर ट्रेनमध्ये लय गर्दी असते, तिकडे काय नाही दाखवा, ऑफिसमध्ये जाऊन भेटूया सर. पण ऑफिसमध्ये मी आलो सकाळी, म्हणजे मगाच आलो आहे, पण आता बोललो एक कंटेंट भेटला आहे. सर बघा, एक डिप्टी असून एक दरवाजा बनवायला घेतला सरांनी सकाळ सकाळी. ते पण काय सर, तो दरवाजा काय होतोय नुसतं ना अर्धा खुलतोय, तर जी ए सीची हवा आहे ना ती लागत नाही आम्हाला. तर सरांनी स्वतःवर मनावर घेऊन मीच बनवतो बोलतो आज. हो, बॅक कॅमेरा. दरवाजा रिपेअरिंग करून झालेला आहे आपला, कधीच झाला म्हणजे. आता चाललो मी पांडे सरांच्या ऑफिसमध्ये, आमचे हेड आहेत तिकडं, सगळ्यांनाच बोलवलं आहे. तर बघू तिकडं काय आहे. हो ना, मी तर चाललोच आहे, पण सगळ्या पॉन्समॅनला पण बोलवलंय. काय बोलतो माझ्या ब्लॉगमध्ये? अरे घाबरला काय तू माझ्या ब्लॉगमध्ये?
काय झटा उलट्या नको करू.
अरे शिवी शिवी नको देऊ रे, पवित्र आहे, ऑन ड्युटी सगळं चालतं.
अरे ऑन ऑन ड्युटी नको करू रे. नाही रे बाबा.
तिवारी सरांचा ब्लॉग दाखवू सकाळचा.
काय रे, काय घाबरतो?
सकाळ सकाळी दरवाजा बनवत होते.
जलद थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक बारा ऐवजी प्लॅटफॉर्म
अबे बोल तर काय,
थांब ना, फोन करतोय इकडे.
क्रमांक नऊ वर येत आहे.
संन्यास घेतला वाटतं यांनी.
ही लोकल भायखळा स्टेशन परत थांबेल.
फोन फिरवतोय फोन.
ग्यारह बजकर पचपन मिनट की मुंबई
कुठे आहे? हाँ बोल, क्या बोल रहा है?
प्लॅटफॉर्म क्रमांक नऊ
सब बढ़िया, सब बढ़िया है.
भायखळा स्टेशन परत थांबेल. ग्यारह बजकर पचपन मिनट की मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली तेज लोकल थोड़े ही समय में
चाललो पांडे सरांकडे. काय भावांनो, मी ब्लॉगिंग तर बनवतोय, पर हे बोलतात कॅमेरा नको लावू, हे नको लावू, कारण की अलाउड नाही एवढं दाखवणं. पण तरी पण दाखवणार. किती गोंडस बाळ आहे आपला. काय बोलतो?
शिवाजी महाराज टर्मिनस
अरे सर सर डायरेक्ट
ही लोकल भायखळा स्टेशन
C R P room मध्ये घुसले सर. चला तिकडे जाऊनच भेटतो. नो, इथं सफाईसाठी ना आपल्याला बेस्ट अवॉर्ड भेटला, त्यासाठी काम चालू आहे. हे आपले आदित्य सर, पांडे सर ते खाना दिनभर खाने का अभी.
अनलिमिटेड बुफे
तू काहीच नखरे करत म्हणजे.
सगळं चालतं रे, तुला काय
अरे thank you नहीं यार, इतना सब सब लोग मेहनत, हमने कभी अपने लिए कोई ज्यादा काम मैं नहीं करना चाहता, समझे कि नहीं? अपन सब लोग छोटा छोटा सामान है, ज्यादा कुछ नहीं, लेकिन है ना, है ना? उसमें कैसा है कि इसमें क्या क्या
करताय की नाही? हां
और जो हाउसकीपिंग वाले
भावांनो, सरळ मी घरी येऊन ब्लॉग बनवतोय. कामावरून तर मी आलो, तिकडं आपलं काय बोलतात ते कार्यक्रम झालं, सरांनी बॉक्स बिक्स दिले. त्यानंतर काय मी ब्लॉग घेतला नाही तिकडून. तिकडून घरी आलो आहे आणि आता रेडी झालो. ब्लॅक ड्रेस आज पूर्ण ब्लॅक घातले मी. आता चाललो आपण हनुमानांचा आज जन्मोत्सव आहे, तर त्याची रॅली आहे, तर त्याचा पण ब्लॉग आलाच पाहिजे ना. मग मी हेच ब्लॉग कंटिन्यू ठेवतोय. तर बघू आता काय करतो. इथं आला आहे, बाहेर उभा आहे, तर जाऊ आणि तुम्हाला दाखवू. आणि तुम्हाला ब्लॉग तुम्हाला ब्लॉग आवडतो की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत जावा. आणि पण मी ग्राउंडवर आलो ना तर कधी बुलेट नाही घेऊन येत चुकून, पण पण आणली तर आहे बघा.
किक मारावं लागेल, किक मारावं लागेल मला असं वाटतं आता.
जिंदगी त्याने बुलेट नाही बघितली तसं करतो. ठीक का, चला मारायला लागेल. ब्लॉग बंद करतो. असे असे येडे चाळे पोरं पण येतात ब्लॉगमध्ये. शिव्या आम्ही टाकतो भाई, क्रॉप बीप काय करत नाही.
शिवाय नाही का?
माझ्याकडे ते ॲप नाही कापायचं.
ठीक आहे, मग आता दोन मिनिट चालू कर, परत चालू कर परत.
परत कशाला चालू कर, झालं ते झालं.
झालं झालं मित्रांनो, चुकीला माफी करा.
घरी लिंक पाठवतो, नंबर आहे ना तुझ्याकडे व्हॉट्सअपचा, सीधा घरी.
अं, माझाच आहे, खरंच नाही.
बघितलं म्हणून मी आणत नाही. भावानं मंदिराच्या इथं आलतो, पण इथून गेली रॅली पुढं. तर या साईडने जाण्यापेक्षा त्या साईडने फिरून चाललो आता. सध्या तर आम्ही दोघंच आहे, दोघांनी ब्लॅक ब्लॅक घातले.
पोचला ना सकाळी तर ते करून घे.
लाईन पण भरपूर मोठी आहे, दर्शन पण घेता नाही येणार. चला एक रॅली दाखवतो आता. मी काय तुम्हाला बोलू नाही शकत जास्त. असं काय सेटअप लावला आहे, आता बंद केला आहे बैल आणलेले म्हणून.
आम्ही रॅलीच्या थोडा उलट्या साईडला आलोय. रॅली तिकडून येते, आम्ही इकडून चाललोय. दिशेच्या स्माईल बिना ब्लॉग होत नाही म्हणून याची स्माईल दाखवली तुम्हाला मी. तरी हसतो द्या काय मी बंद करू का तुझ्या माय?
हसू नको तू बाबा.
हसू नको ना तू एवढं. तुला कोणाने कोण गचकला आणि तिकडे नेलं, तिकडे हसतो आईचा गावात मार खावला. काय काय दाखवू का तुम्हाला? अरे येडे, आपण कसं पण दाखवतो. लय माकलोय दिसा अजून माकला नाहीये.
वाकलोय वाकलोय.
दिसतोय का तुम्हाला तुषार कुठं? हा दिसतोय दिसतोय. परिवारांनी मला आज माईक गिफ्ट केलंय, तर तुम्हाला अजून क्वालिटी आहे माझ्या व्हॉइस मध्ये. यांना सगळ्यांकडून मला धन्यवाद. बाकी काय,
मध्ये सकाळी हे करत राहा. आम्हाला खूप आनंद खूप आनंद होतोय.
पहिला सक्सेस आहे आपला. नो, आपला पहिला गिफ्ट आहे हो. जयदीप भाऊला घेऊ बोलतो ब्लॉग. पहिले पहिलेच कॅमेरा बघूनच त्या साईडला बघायला लागला ह्यो.
नाही, मी बघतो त्या साईडला कुठे बघला.
काय बोलतो आजच्या आपल्या रॅली बद्दल?
एवढा काळा येते मी कसा काय काय बोल.
अरे भावा, तू
बंद करून चालू करू.
माझ्या गरिबीवर माझ्या घेतोय का तू? तू दिसशील ना गोरा, तू थोडा इकडे आहे ना मला, तू अंधारात उभा आहे.
ते अंदर अरे आम्ही थांब.
असा ये असं
पोरं दाखवून नाही देते, काय बोलू देते पण ते पण सांग पहिले मला.
नको, जाऊ दे मग, बंद करू का मी?
ये तुझा पुढे.
मीर मीर हातात फुटतो हा मीर.
हो, सेटअप बंद केला, दहा वाजलेत म्हणून. गर्दी दाखवू का तुम्हाला? भावना रॅली सोडून आलोय वापस घरी. तुषार आणि मी दाराला बाहेर होती गाडी, येतोय तो खाली, त्याला गाडी देऊ, वापस जाऊ रॅली. आताच पोलीस आले ते, त्यांनी सेटअप बंद केला, तर काहीतरी सुला करून वापस चालू केलाय. दाखवतो तुम्हाला पुढं काय काय होतं. एक तर माझा फोन झालाय स्टोरेज फुल, पण तुमच्यासाठी काही पण. चल बया लवकर. हो ना, रॅली बिली संपून संपवली तर नाहीच आम्ही, त्यांनीच संपवले. आलोय आम्ही घरी, फ्रेश बीच झालोय. दिसान नुसतं माझ्या ब्लॉगमध्ये असं असतं. अरे तुला काय प्रॉब्लेम काय माझ्या ब्लॉग?
बोल ना तू, बोल.
तर आता विचार केला आम्ही जरा जेवणाची सुविधा करू. चाललोय आता सध्या दोघं आहेत, ह्याची गिनती करत नाही मी. रोहन येतोय म्हणून येऊ.
आला आला.
बॉसची गिनती करत नाही.
बसची गिनती बस. ह्याचं
आईला माज आला तुम्हाला.
भूक आता खतरनाक भूक लागायला लागली हळूहळू. जाऊ द्या, तुम्हाला सीधा भेटतो तिकडं. तुम्ही काय नाही, आमच्याकडे पेट्रोल कधी असतच नाही. आलो की पहिले पेट्रोल पंपलाच थांबलोय.
पेट्रोल आहे.
काय घंटा आहे दरवेळीच आहे, आलो की पहिले पेट्रोल टाका.
टाकायला पेट्रोल टाकायला पाहिजे ना गाडीत. रात्री तिथं बंद पडली गाडी तर काय?
हा मग तेच सांगतो ना, पेट्रोल एक्सेसला म्हणे का.
भाऊंना आलोय नुक्कडला, ऑर्डर दिली, फटाफट जेऊ. स्टॅमिना संपलाय सगळा. रोहनला बघू नका.
कामावर जायचंय माझ्या भावाला.
अरे काय झालं माहिती आहे का, याचा याचा फो
उद्या कामाला जायचंय.
माझ्या भावाला.
ब्लॉग बनवता बनवता ना याचा फोन माझ्या हातात होता, फुटला बघा ना. याला कॉन्ट्री काढून जरा पैसे देता का?
नको भावा, आपण विकून टाकू, नवीन घेऊ आपण.
एक ऐकत नाही. एसीचा एसीचा पूर्ण हातात घेणार ना ते पंखे आता नुसता इथं तिथं. अरे तिकडा फिर,
एक काम कर ना, ते काढून असं घरी घेऊन जा ना.
वरती जात आहेत ते.
हॉटेलवाले पण किती शान आहेत, एसीच्या खालीच का पंखा लाव समोर.
ऑर्डर काय येत नाही, मेनू कार्ड खाऊन घरी जायला लागेल आता. यार दिसत नको ना हसू रे तू, नुसता हसतो रे यार.
पापड तोडला नसता आमचा.
पापड बिल्ला बसन झापड. चल ब्लॉग बंद केला आणि भाऊने लगेच आणून दिलंय. सुके नान आणले, आता पापड कसे होईन बघा. याला बोललो मी नान नको मागू, तरी आणलंय.
ते बंद कर, बंद कर ते. थांब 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 थांब.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.